आज आपण पाहणार आहोत दोन अक्षरी शब्द. क ड कड. क प कप. क न कन. क ळ कळ. ख न खन. ख त खत. खळ खळ. ग र गर. ग न गण. ग ज गज. ग ड गड. घ र घर. घ ळ घळ. घ ट घट. च ट चट. च ढ चढ. च र चर. च ल चल. च ळ चळ. छ त छत. छ ल छल. छ ळ छळ. ज ग जग.
ज ड जड. ज न जन. ज प जप. ज र जर. झ ळ झळ. ट क टक. ठ ग ठग. ठ क ठक. ड फ डफ. ड र डर. ढ ग ढग. त ग तग. त ट तट. त न तन. त प तप. त र तर. त म तम. त व तव. त ळ तळ. थ र थर. द ड दड. द म दम. द र दर.
द ल दल. द व दव. द ळ दळ. ध ग धग. ध र धर. ध ड धड. न ख नख. न ट नट. न ड नड. न भ नभ. न र नर. न ळ नळ. प त पत. प द पद. Thank you for watching.